पाडव्याच्या शुभमुहूर्तावर जामखेड शहरातील बोराटे वस्ती येथील बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असलेला रस्ता वाहतुकीसाठी केला सज्ज. बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असलेला बोराटे वस्तीचा प्रमुख रस्ता, जो ग्रामस्थांसाठी मोठी अडचण ठरत होता, तो आज अखेर नव्याने तयार करण्यात आला आहे. आकाशजी दिलीप बाफना आणि आदर्श फाउंडेशन यांच्या पुढाकाराने सामाजिक दायित्वाची जाणीव ठेवत हा रस्ता उत्कृष्ट पद्धतीने करण्यात आला आहे. पाच दिवसांपूर्वी केलेल्या पाहणीत या भागातील गैरसोयी निदर्शनास आल्या होत्या आणि त्याची तात्काळ दखल घेत आज हा प्रश्न कायमचा सुटला आहे. आकाशजी बाफना यांनी यावेळी ग्रामस्थांना आश्वासन दिलं की भविष्यात जर बोराटे वस्तीवर किंवा इतर ठिकाणी अशाच अडचणी निर्माण झाल्या तर कृपया मला त्वरित कळवा. आदर्श फाउंडेशन नेहमीच समाजाच्या सेवेसाठी तत्पर राहील. हा उपक्रम केवळ रस्ता कामापुरता मर्यादित नाही, तर तो लोकसेवेचा, सामाजिक बांधिलकीचा आणि विकासाच्या वाटचालीचा एक सुंदर संदेश आहे. आदर्श फाउंडेशन समाजाच्या प्रगतीसाठी सदैव तत्पर राहील.
आज बोराटे वस्ती या ठिकाणी आकाशभाऊ बाफना, आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष, यांनी आपल्या अ, माध्यमातून या बोराटे वस्तीवरील ग्रामस्थांसाठी अतिउत्तम प्रका प्रकारे रोड तयार केला. हा रोड असापासून ते रस्त्यापर्यंत आणि त्यांच्या तिकडचं एक बोराटे वस्तीमधले रोड आहे, तिथं बी असा खेपा टाकून त्यांनी अ- अतिशय उत्तम प्रकारे मुरुम टाकून रोड तयार करून दिलेला आहे. तरी आमच्या या बोराटे वस्तीच्या जनतेने आकाशभाऊचे मनापूर्वक आभार मानले आणि त्यांना भविष्यकाळासाठी आणि वाढ अ, पाडव्याच्या निमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्यात व त्यांच्यासाठी आम आम्ही कधी बी पाठीशी राहू असे त्यांनी ग्वाही दिली आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही कंटिन्यू राहू असे त्यांनी सांगितले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, पाडव्याच्या या शुभमुहूर्तावर मी दीपावली व पाडवा निमित्त व भाऊबीज निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आम्ही खर्डा रोड येथील बोराटे वस्ती या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ उभे आहोत आणि या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून हा एक बोराटे वस्तीवरचा प्रमुख रस्ता, ज्या रस्त्याने सर्वांना जाण्या येण्यासाठी एक मोठी अडचण होती आणि खूप वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता. या रस्त्यासाठी आमचे मित्र विनोद भाऊ असतील, अ, सगळेच ग्रामस्थ असतील आणि सर्वांनी बोराटे वस्तीवरील सर्व आपले मान्यवर सर्वांनी हा रस्ता जे आम्ही एक पाच सहा दिवसापूर्वी पाहणी केली व पाहणी केल्यानंतर निदर्शनास आलं का खूप गैरसोय या ठिकाणी होत आहे. तर आम्ही त्वरित या पूर्ण पाहणी केलेल्या भागाची आम्ही दखल घेऊन आमच्या आदर्श फाउंडेशनमार्फत एक आपण सामाजिक दायित्व जपलं पाहिजे ह्या भावनेने आम्ही या ठिकाणी एक चांगलं उत्कृष्ट प्रकारे रस्ता केला आहे. आणि ह्या रस्त्यामधूनच आता या पूर्वी जी समस्या होती ही पूर्ण सुटलेली आहे असं मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि बोराटे वस्तीवरील कुठंही आणखी रस्त्याची काही अडचण असेल किंवा मुरुमीकरण असेल तर आपण नक्की मला सांगावे, आपण नक्कीच हे करू. आणि हे कार्य हे असंच माझं चालू राहणार आहे. हे उद्याही भविष्यामध्ये कोणतीही अडचण या ठिकाणी राहो तर मला नक्की आपण कळवावे, हे असं मी संपूर्ण बोराटे वस्तीला आणि समस्त सर्व जामखेडकरांना या ठिकाणी मी विनंती करेल. आणि आज सर्वांना सर्वांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि हा माझा सन्मान केला याबद्दल मी सर्वांचे बोराटे वस्तीवरचे सर्व मान्यवरांचे मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
प्रतिनिधी किरण रेडे सह राजेश भोगील, जामखेड.